जयहिंद इंग्लिश मिडीयम स्कूल येथे स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. जयहिंद इंग्लिश मिडीयम स्कूल दाभाडी व स्वर्गीय इंदुताई हिरे अनुदानित आश्रमशाळा येथे प्रायमरीचे इयत्ता नर्सरी ते चौथी स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. यावेळी महान पुरुषांना अभिवादन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी नरेंद्र निकम, नाशिक जिल्हा क्रीडा प्रमुख, doctor Sarika Hire, general physician, civil hospital, Pramod Nikam, लोकनियुक्त सरपंच दाभाडी, गब्बर निकम, उपसरपंच दाभाडी, नीलकंठ निकम, मनोज निकम, सतीश भामरे, विशाल गोसावी, मनोज हिरे, अध्यक्ष टी एस हिरे शिक्षण संस्था, संगीता हिरे, सचिव टी एस हिरे शिक्षण संस्था आदी उपस्थित होते. स्नेह संमेलनामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी पालकांनी व शिक्षकांनी प्रत्येक उपक्रमामध्ये सहभाग घ्यावा असे मनोज हिरे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. गणेश वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कोळी गीत, बॉलिवूड तसेच आदिवासी गीत, खंडोबा राया, मंगळागौर, सुयाघे धामणगे हे पारंपरिक गीताने सर्वांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभवी कदम व नवरे यांनी केले. प्रमुख पा पाहुण्यांची ओळख पंकज अहिरे यांनी केली. कार्यक्रमासाठी नंदन सर, शीतल शर्मा, प्रणव पाटील, दीपक अहिरे, जयश्री हिरे, मनीषा पवार तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी दाभाडी, कळवण, धुळे, नंदुरबार, पिंपळनेर, शिरपूर येथील पालक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व टी एस हिरे शिक्षण संस्थेचे कर्मचारी यांनी प्रयत्न केले.
विस्मयकारी नृत्यकलेची अधिष्ठात्री देवता म्हणून प्रारंभ करूया. कोणत्याही कार्यक्रम मान्यवरांना विनंती करते की त्यांनी सरस्वती पूजन व दीप
वेळ वाचवायचा आहे, हे शिकायचं म्हणून.
Clap your hands.
आताच माझ्या सहशिक्षिकेने जी सूचना मांडली त्या सूचनेस मी सर्वानुमते भावना. मी स्वागत गीतासाठी विद्यार्थी व प्रजापत सरांना व्यासपीठावर आमंत्रित करते.
सायन्स चा गॅदरिंग फंक्शन सोहळा या सोहळ्यासाठी उपस्थित झालेले सर्व मान्यवर, त्याचबरोबर सर्व पालकवर्ग, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी वर्ग, या सर्वांचं मी सर्वप्रथम जयहिंद इंग्लिश मिडीयम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आजचा हा दिमाखदार सोहळा, हा नयनरम्य सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी पार पडणार आहे. तर या कार्यक्रमासाठी सर्वप्रथम उपस्थित झालेले आपले प्रमुख अतिथी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिथींना एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सर्व प्रमुख अतिथी मान्यवर या मंचावर उपस्थित झालेले आहेत. मी सर्वप्रथम या मंचावर उपस्थित झालेले आदरणीय आमचे नरेंद्र रामदास निकम, सचिव नाशिक जिल्हा क्रीडा विभाग नाशिक, असं हे अग्रगण्य नाव जे नाशिक जिल्ह्यामध्ये उल्लेखनीय अशी कामगिरी त्यांनी क्रीडा क्षेत्रात केली आहे, ते या ठिकाणी उपस्थित झाले. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. त्याचबरोबर प्रमुख अतिथी आदरणीय doctor Sarika Sangram Hire, general physician, Malegaon civil hospital, सामाजिक कार्यकर्त्या या ठिकाणी देखील या ठिकाणी उपस्थित झालेले. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया.
त्याचबरोबर आपल्या दाभाडी गावचे भूमिपुत्र, लोकनियुक्त सरपंच, आपले सर्वांचे लाडके आदरणीय प्रमोद एकनाथ निकम हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. त्याचबरोबर आमचे मित्र निळकंठजी निकम, दाभाडी गावचे बुलंद तोफ या ठिकाणी इथे उपस्थित झालेले, एकदा जोरदार टाळ्याने आपण त्यांचं इथे स्वागत करूया. त्याचबरोबर दाभाडी गावचे उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते सतीशजी भांबरे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, त्यांचंही आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. त्याचबरोबर मनोजजी निकम जे आपल्या शालेय समितीचे व्यवस्थापनाचे अध्यक्ष आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. त्याचबरोबर विशालजी गोसावी हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आमचे सर्वांचे लाडके टी एस हिरे एज्युकेशनचे सर्वे सर्व आदरणीय मनोजजी हिरे सर हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, त्यांचं एकदा जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया. काही काळ कर्तव्यनिष्ठता काय असते, हाडाच्या शिक्षिका कसा कशा असाव्यात ह्या मॅडमांनी आज दाखवून दिले, कारण त्या सर्वप्रथम त्यांची शाळा शाळा जी निकम हे नाशिक जिल्हा क्रीडा विभागाचे मुख्य आहे आणि नाशिकमध्ये देखील त्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. या ठिकाणी त्यांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्याचबरोबर मी आदरणीय नंदन सरांना विनंती करतो की त्यांनी आमच्या आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच, आमचे सर्वांचे लाडके आदरणीय व्यक्तीचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो प्राशन करेल तो गुरु. तदनंतर मी बाळासाहेब जाधव या ठिकाणी मी गिरीश आहिरे सरांना विनंती करतो की त्यांनी सुमित दादांना या ठिकाणी पुस्तक देऊन सन्मानित करावं. गिरीश आहिरे सर.
अगदी वीस मुलांपासून सुरू झालेली शाळा आज जवळपास दोन हजार विद्यार्थ्यांचा शिकण्याचं एक ठिकाण झालं.
आहे, प्रसंग आहे, अभिमान वाटतो. बरेचसे विद्यार्थी माझे या ठिकाणी आहेत. विद्यार्थ्यातील सुप्त गुणांचा विकास व्हावा, ते त्याच्या अंगातील गुण लोकांना दिसावे, त्यांना पुढे संधी मिळावी या हेतूने आजच्या विविध गुणदर्शनाचा अर्थातच गॅदरिंगच्या निमित्ताने या मंचावर उपस्थित वाटेल की आमच्या जैन परिवारामध्ये धुळे, कळवण, नंदुरबार डे स्कूलचे विद्यार्थी, कैलासवासी इंदुताई हिरे आश्रमशाळेचे विद्यार्थी, परमपूज्य गिरी गगनगिरी कॉलेजचे विद्यार्थी, junior K G, senior K G, त्याचप्रमाणे D D G I K या सर्व विद्यार्थी जवळजवळ दोन हजार विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. खरं म्हणजे वर्षभरात आम्ही काय केलं तर आणि विशेषतः शाळांचे जे मूल्यमापन केलं जातं निळूदादा, तर ते साधारणतः एच एस सी आणि एस एस सी निकालावर केलं जातं. तर आमचे जवळजवळ बारावीचे नऊ बॅचेस गेलेले आहेत, एस एस सीच्या सुद्धा पाच बॅचेस गेलेले आहेत आणि त्यांचा पहिल्यापासूनचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. त्याचप्रमाणे यावर्षी सांगायला विशेष आनंद आहे की आमच्या शाळेची हॉस्टेलची एक विद्यार्थिनी जी एस टी मध्ये येते, तर ती यावर्षी दाभाडी केंद्रामध्ये चौऱ्याण्णव टक्के गुण प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली. विविध म्हणजे शैक्षणिक पुस्तकी शिक्षणाबरोबरच इतर शिक्षण दिलं पाहिजे निश्चितच, जेणेकरून त्या मुलाचा विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास हा झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या परीक्षांना, बाहेरच्या ज्या परीक्षा असतात, उदाहरणार्थ स्कॉलरशिप असेल तर त्या परीक्षेसाठी सुद्धा आम्ही विद्यार्थी बसवले. त्यासाठी आमचे शिक्षक जे आहेत तर ते मेहनत घेतात, वेगळा वेळ देतात वेगवेगळ्या टीचिंगसाठी. अर्थातच स्कॉलरशिपमध्ये आमची विद्यार्थिनी जी आहे अश्विनी भोई, ती यावेळेस शिष्यवृत्ती पात्र झाली. एम टी एस परीक्षेत आमचे बरेचसे विद्यार्थी बसले होते, त्याच्यामध्ये पाच विद्यार्थी जे आहेत ते राज्य पातळीवर आलेले आहेत. त्यातल्या त्यात दोन विद्यार्थी आमचे असे आहेत की ते मालेगाव तालुक्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचप्रमाणे कलाभारती औरंगाबाद या चित्रकला आणि शुद्ध लेखन या स्पर्धेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने एकशे चार विद्यार्थी जवळजवळ बसले होते आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी विशेष नैपुण्याने त्या ठिकाणी त्यांचे गुण दर्शवले.
ताई असतील, संगीताताई असतील, त्याचबरोबर सतीश भांबरे असतील, मनोजजी असतील, या सर्व परिवाराचं प्रथमतः मी माझ्या वतीने खूप सुंदर असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. खरं तर आजच्या या मी मॅडमचं ऐकलं स्पीच, तर फक्त दोन गोष्टी सांगतो या ठिकाणी. आजचा हा विद्यार्थी किंवा आजचा हा पाल्य खूप ऍक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे पालकांनाही जास्त ऍक्टिव्ह होणं गरजेचं आहे. जे आपलं आहे ती वस्तुस्थिती त्यांच्याजवळ मांडणं गरजेचं आहे. पाल्यांनी कलेक्टर झालं पाहिजे, डॉक्टर झाले पाहिजे की अजून काहीतरी बनलं पाहिजे ही अपेक्षा करू नका. तो विद्यार्थी त्याचा सर्वांगीण विकास कसा होईल, तो चांगला सुजाण नागरिक कसा बनेल, या गोष्टीकडे आपण लक्ष देणं खरं तर गरजेचं आहे. कारण की आजची ही पिढी एक तर मोबाईल पिढी म्हणून आपण हिनवतो आहोत त्या पिढीला, नाहीतर कोरोना पिढी म्हणून ओळखतो, पण असं नाही आहे. आपण त्यांना योग्य पद्धतीने योग्य मार्गदर्शन, खरं तर नामदार दादाजी भुसे साहेब शालेय मंत्री झाल्यापासून खूप मोठ्या जबाबदाऱ्या वाढल्या, आपल्या शिक्षकांच्या जास्त जबाबदाऱ्या वाढल्या, कारण खूप बारीक लक्ष आपल्याला विद्यार्थ्यांकडे द्यावं लागणार आहे. मी तर असं म्हणेल, जर तुमचा दादा खेळाचा एक तास असेल तर विद्यार्थ्यांना दोन तास तुम्ही ग्राउंडवर ठेवा, कारण तिथनंच त्यांचं खरं तर त्यांचा विकास तिथनं होणार आहे, त्यांचं टीमवर्क तिथनं तयार होणार आहे, त्याच्यात जे नैतिक मूल्य आहे ते जपल्या जाणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी विद्यार्थी ग्राउंडवर जर एक तास जात असेल तर त्याला दोन तास ग्राउंडवर सोडा, त्याला मोकळं खेळू द्या, त्याच्या हातपाय हलवू द्या. कारण आजच्या या पिढीमध्ये वयाच्या पंचवीस तीस मध्येच तुम्हाला डायबिटीस लागायला लागला, तुम्हाला वेगवेगळ्या आजारांनी ग्रासल्या गेलं तर त्याला पर्याय एकच आहे, आपली प्रतिकार क्षमता कमी झाली. तर सर्वांना माझी विनंती आहे की विद्यार्थ्यांना खेळू द्या, मोबाईलपासून खूप दूर ठेवू नका, थोडं दूर ठेवा त्यांना, आपलं लक्ष त्यांच्याकडे कायम असणं गरजेचं आहे. मी परत एकदा प्रम प्रमोद दादा असतील, आमचे मार्गदर्शक मनोज भैया असतील, आपल्या माध्यमातून आपल्या गावात काहीतरी क्रीडांगणासाठी किंवा या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या काहीतरी स्पर्धा आयोजित करू, तर सर्वांना सहकार्य आमचं राहील. आमचे अरबाज शेख असतील, विशाल असतील, हे नॅशनल लेवल खेळून आलेले प्लेअर आहेत, त्यांचे खूप चांगले योगदान या ठिकाणी आपण घेऊया. मी परत एकदा मनोज भैयांचे, जैन परिवाराचे आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ घेत नाही, कारण विद्यार्थी सकाळपासून बसलेले आहेत, नऊ वाजेपासून विद्यार्थी बसलेले आहेत. मी परत एकदा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आम्हाला मान सन्मान दिला दादा, या परत एकदा तुमच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा वैभवी कदम. जय हिंद परिवाराचे सर्वे सर्वा आदरणीय भैयासाहेब, माझे आणि सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे ते मार्गदर्शक आहेत, आमच्या मामी साहेब आणि सुमित दादा, माझे मित्र प्रमोद दादा, संपूर्ण व्यासपीठ, माझे गुरुवर्य आदरणीय नंदन सर, माग पालक बसलेले आहेत, पुढे विद्यार्थी बसलेले आहेत, पालक आणि पाल्य. आणि हा योगायोग आहे की कोणीतरी असं म्हटलं की बुलंद तोफ, तर मला हे बिरुद लागण्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर ते दोन जण या व्यासपीठावर बसलेले आहेत, एक नंदन सर आणि एक प्रमोद दादा. एकाने बोलायला शिकवलं आणि एकाने वाचायला शिकवलं.
मनोज भैयांचं, त्यांच्या परिवाराचं काम सांगण्या इतपत मी मोठा नाही. म्हणजे सुमितचं जर वय बघितलं आणि त्याचा जर कार्यक्रम बघितले, आज मुंबईला, उद्या नागपूरला, परवा नाशिकला, मग परत इथे, मला काही दोन अडीचशे विद्यार्थिनींना नोकरीसाठी त्याच्या एक कोर्सच्या माध्यमातून मदत मिळाली. म्हणजे इतकं मोठं काम या परिवाराचं. मी मळ्यातनं येता जाता ही शाळा पाहायचो दोन हजार सहाला, एवढं एवढं लावलेलं रोपटं, एवढं मोठं वटवृक्ष होतं आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्याच्या पटलावर या संस्थेचं नाव जातं. हे दाभाडीकरांसाठी खूप अभिनंदनीय आणि अभिमानास्पद आहे, आमच्यासाठी ते अभिमानास्पद आहे. आताच नरूभाऊ सांगून गेले की विद्यार्थ्यांना जरा खेळाकडे जाऊ द्या. माझी एक म्हणजे मी तेव्हा लहान असल्यामुळे नंदन सरांकडे ती डिमांड करू शकलो नव्हतो. हिरे सर, माझी तुमच्याकडे एक डिमांड आहे. जसं एक प्रत्येक शाळेमध्ये एक ब्लॉक असतात, जेवण्याचा ब्लॉक, हसण्या अभ्यासाचा वाचनालय, तसं ह्या लहान लहान पोरांसाठी ना एक आगाऊचन ब्लॉक तुम्ही तयार करावा. म्हणजे त्यांना तिथे ना थोडा आगाऊपणा करता येईल, त्यांना आटापाटी खेळता येईल, कबड्डी खेळता येईल, विटी दांडू खेळता येईल, कोणाला तरी थापट मारता येईल. ते जे आतून असतं ते म्हणजे जो आगाऊपणा, आता हे मागे जे आईबाप बसले ना, मी पण त्याच्यातलाच आहे. मी आम्ही या पोरांना घरी आगाऊपणा करू देत नाही, तुम्ही शाळेत करू देत नाही, त्यांचा आगाऊपणा दाबला गेलेला आहे. आणि तो जर काढायचा असेल तर एक आगाऊपणाचा एक मस्तपैकी जसं वाचनालय असतं ना, तर आगाऊपणाचे एक मस्तपैकी ब्लॉक तयार करा आणि तिथे त्यांना एक तास वेळ द्या. पहा किती जोरात टाळ्या वाजल्या पोरींच्या. बरोबर आहे ना? केलं पाहिजे ना? केलं पाहिजे का? सगळ्यांची डिमांड आहे आणि ती डिमांड आदरणीय भैयासाहेब पूर्ण करतील, आदरणीय सगळा स्टाफ पूर्ण करेल अशी आशा बाळगतो. भैयासाहेब, मी तुमच्याविषयी खूप आधी बोलू शकत नाही, तुमच्या स्टाफच्या विषयी काय सांगावं, पण एक गोष्ट नक्कीच सांगेल की येणाऱ्या पाच दहा वर्षात ही शिक्षण संस्था देशाच्या पटलावर या दाभाडी गावाचं नाव घेऊन जाईल आणि या नाव घेऊन जात असताना या सगळ्या तुमच्या कार्याला, तुमच्या माईसाहेबांच्या आणि सुमित दादाच्या कार्याला निळकंठ निकम आणि त्याच्या परिवाराकडनं खारीचा वाटा येण्याची तुम्ही संधी द्याल एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मीडियम स्कूल त्याचे सर्व सर्व मनोज भैया, डॉक्टर सारिका हिरे, निळकंठ निकम, प्रबंध भूमीचे संपादक विशाल गोसावी आणि मंचावर बसलेले मान्यवर. खरं म्हणजे विद्यार्थी आपल्याला स्टेजवर पाहून खूप कंटाळलेले आहेत, त्यांना गॅदरिंग केव्हा सुरू होईल असं झालंय, खरं आहे ना? मग एक जोरदार आवाज द्या, छत्रपती शिवाजी महाराज की.
जयहिंद इंग्लिश मिडीयम परिवाराचा मी एक सदस्य असल्या कारणाने प्रत्येक वेळी त्या विद्यार्थ्यांना नेहमी नेहमी आम्हीच दिसतो. यापुढे भैयांनी नवीन गेस्ट आणावे आणि आम्हाला निमंत्रण देऊ नये. आज गॅदरिंगच्या कार्यक्रमात सर्व पालक आणि विद्यार्थी अत्यंत सजून नटून तजून सजून आलेले आहेत. त्यांचा जास्त वेळ न घेता जयहिंद इंग्लिश मिडीयम परिवार, जयहिंद परिवार असा नेहमी स्तुत्य उपक्रम करतो. मी एका विद्यार्थिनीचा मेकअप पाहिला, अत्यंत सुंदर मेकअप होता. सर्व विद्यार्थी मेकअप करून आलेले आहेत, त्यांचा मेकअप खराब होऊ नये. मी तुम्हाला सर्वांना गॅदरिंगच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर सारिकाताई, आत्ताच गेलेले नरेंद्र निकम, निळूभाऊ, मनोज निकम, सतीश निकम, आमचे सर्व मित्र की ज्यांच्या हिमतीवर, ज्यांच्या पाठबळावर आपण हे सगळं उभं करू शकलो. याच वर्षाची आनंदाची गोष्ट म्हणजे अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा या वर्षी आपण चालू करू शकलो. भविष्यात येणाऱ्या वाटचालीत देखील या लोकांचा नित्याने आणि नियमाने आपल्याबरोबर पाठबळ निश्चित असेल अशी आशा व्यक्त करतो. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं जयहिंद परिवारातर्फे हार्दिक स्वागत करतो. मुलांना कार्यक्रमाची अत्यंत घाई झाली आहे, त्यामुळे त्यांचे कार्यक्रम आपल्याला बघायचे आहेत. पालकांना एकच आव्हान करेल की शेवटपर्यंत या पालकांना आपल्याला पाठबळ देण्यासाठी त्यांच्या मागे मोटिवेशन आपल्याला करायचं आहे. आपण थांबूया, एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. Thank you.
आम्ही त्यांचा सन्मान या ठिकाणी करत असतो. तर डी डी यू जी के वायचे अरुण राठोड सर या ठिकाणी मी त्यांना आमंत्रित करतो. प्रमोद दादांना विनंती करतो की त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह असतात आणि खेडेपाड्यातून त्यांनी त्या विद्यार्थिनींना या ठिकाणी करण्यात यावा. विशाल शेवाळे सर हे विद्यार्थ्यांना बरोबर संपूर्ण शाळेची जबाबदारी असलेले राहुल कालून त्यांचा जल्लोष बघता खरोखरच त्यांना हा सन्मान मिळतोय. बेस्ट एम्प्लॉईज म्हणून अरुण राठोड सर, शिव विशाल शेवाळे सर, सुनील निकम, राहुल.
नमामि ईश्वरनाट्यपूजितम्. नमामि नमामि शङ्करपादवन्दितम्. हेज्जेಗಳ ನಾದ ತೂಕಲಂ ಪಾದಗಳ ಕುಣಿತಾಧೀತಲಂ ಸಂಗೀತ ಸಾಹಿತ್ಯ ಆನಂದ.
राजा सुन्दरम्.
ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला, जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला. चला मिळून सारे बोला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. हे ढम ढम ढमा ढमा वाजे गजा ढोल, छन छन छना छना लेझिमचा ताल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.